मी काय चुकीचं बोललो? मी माझ्या स्टेटमेंटवर ठाम आहे, मी तुम्हाला ठामपणाने सांगतो. नेपाळमध्ये जसं सामान्य जनतेने मंत्र्याला तुडूतुडू हाणलं, तसं महाराष्ट्रातला शेतकरीसुद्धा आपल्या इथल्या मंत्र्यांना तुडूतुडू हाणल्याशिवाय राहणार नाही.
संपूर्ण राज्यामध्ये मुसळधार पाऊस होतोय, ढगफुटी सदृश परिस्थिती झालेली आहे, शेतकरी हतबल झाला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. अशातच आपल्यासोबत आता बोलण्यासाठी रविकांत तुपकर आहेत, शेतकरी नेते. भाऊ, राज्यामध्ये संपूर्ण अतिवृष्टी झाली आणि ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, शेती पीक नुकसान झाले, कसं पाहता याच्याकडे?
नाही, रात्री जी ड जी अतिवृष्टी झाली, जो ढगफुटी सदृश पाऊस झाला, याच्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातला बुलढाणा तालुका, मोताळा तालुका, सिंदखेड राजा तालुका, लोणार तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये शेती पिकं उद्ध्वस्त झालेले आहेत. स्प्रिंकलर वाहून गेले, पाईपलाईनचे सेट वाहून गेले, विहिरी खचून गेलेले आहेत. आणि एवढ्या विदारक परिस्थितीमध्ये शेतकरी आता आहे. शेतकरी सगळ्या बाजूनं भयभीत झालेला आहे, म्हणजे छन्नविच्छिन्न झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकारमधले मंत्री शेतावर जायला तयार नाही, सरकारमधले लोक शेतावर यायला तयार नाही, शेतकऱ्याला आधार द्यायला तयार नाही. शेतकरी सगळ्या बाजूने एकटा पडलेला आहे आणि सरकारमधले लोक जिल्हा परिषद कशा जिंकता येतील, महानगरपालिका कशा जिंकता येतील त्याचे मेळावे घेत फिरतायत, विजय संकल्प मेळावे घेत आहेत. शेतकऱ्याला पूर्णपणे सरकारने वाऱ्यावर सोडलेलं आहे अशी भावना शेतकऱ्यांच्या मनामध्ये तयार झालेली आहे. शेतकऱ्यांचा असंतोष कोणत्या रूपानं बाहेर निघेल सांगता येत नाही, लक्षात घ्या. शेतकरी सगळ्या बाजूनं आता म्हणजे मरताव क्या नाही करता अशी शेतकऱ्यांची परिस्थिती आहे. सरकारला आमची विनंती आहे की जिथं जिथं ढगफुटी सदृश पाऊस झाला तिथं ओला दुष्काळ जाहीर करा आणि शंभर टक्के नुकसान भरपाई द्या. दोन हेक्टरची जी मर्यादा तुम्ही घातलेली ती आम्हाला मान्य नाही. पंचवीस एकरचं नुकसान झालं तरी तुम्ही दोन हेक्टरची मदत करणार, पाच एकराची, पन्नास एकरावाल्याचं नुकसान झालं तरी तुम्ही दोन हेक्टरची मदत करणार. आम्ही भिकारी नाही आहोत, आम्ही स्वाभिमानी आहोत, लक्षात ठेवा. आणि अशा आसमानी सुलतानी संकटामध्ये सरकारनंच मदत करायची असते नैसर्गिक संकटामध्ये, आणि सरकारचं काम आहे. त्यामुळं सरकारनं शंभर टक्के नुकसान भरपाई आम्हाला दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि मंत्र्यांनी जरा बांधावर फिरा आणि याची ग्रॅव्हिटी बघा.
सातत्याने तुम्ही शेतकऱ्याविषयी मोठे प्रश्न घेऊन तुम्ही उपस्थित करताय, भाषणं देत आहेत. काही काळामध्ये तुम्ही आता अलीकडच्या काळामध्ये आणि काही बच्चू कडू यात तुम्ही दोघांनी काहीतरी नेपाळसारखी परिस्थिती होऊ शकते, शेतकरी इतका म्हणजे मिठाकोटीस आला आहे अशी भाषा केली, त्यामुळे तुम्ही सरकारच्या रडारवर येत असल्याची चर्चा आहे. काय
पण सरकारच्या रडारवर आहे म्हणजे काय? सरकारच्या रडारवर आम्ही नेहमीच असतो. आम माझा फोन नेहमी सरकार टेपिंग करतं, आम्ही कोणाशी बोलतो, काय बोलतो, आमच्यावर पूर्ण नजरकैद त्या ठिकाणी नजरकैदेसारखं ठेवलं जातं. मग आमच्या मागावर पोलीस असतात, आमची रेकी केल्या जाते, आम्ही कोणत्या कॉलवर कुणाशी बोलतो हे सुद्धा सरकारला माहीत असतं. आम्हाला त्याचे नोटिफिकेशन येतात किंवा आम्हाला कळतं ते सगळे यंत्रणेकडून की तुमच्यावर सगळ्या प्रकारचं लक्ष आहे. आणि आम्ही काय चुकीचं बोललो? मी माझ्या स्टेटमेंटवर ठाम आहे, मी तुम्हाला ठामपणाने सांगतो.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नेपाळमध्ये जसं सामान्य जनतेने मंत्र्याला तुडूतुडू हाणलं तसं महाराष्ट्रातला शेतकरीसुद्धा आपल्या इथल्या मंत्र्यांना तुडूतुडू हाणल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही मदतच त्यांना करणार नाही, कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं तुम्ही कर्जमुक्ती द्यायला तयार नाही, आज अतिवृष्टीचं संकट आलं तुम्ही मदत द्यायला तयार नाही, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही. अहो हा लोकांचा असंतोष कुठल्या ना कुठल्या निमित्तानं उफाळून येईल ना. मग नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रात तयार झाली तर नवल वाटायला नको, त्यात काय चुकीचं आहे? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे, मत मांडण्याचं स्वातंत्र्य आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे आमच्यावर कुणीही वेगळ्या प्रकारची कारवाई करू शकत नाही आणि कितीही कारवाई सरकारने केला तर आम्ही त्याला भीक घालणार नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जशी आणीबाणी होती ती घोषित होती, ही अघोषित आणीबाणी आहे. आम्हाला काय करतील, तुरुंगात टाकतील. तुम्ही आम्हाला फासावर जरी चढवलं तरी शेतकऱ्यांची बाजू आम्ही घेऊनच बोलणार आणि अतिशय परखडपणे बोलत राहणार.
नाही, नेपाळसारखी परिस्थिती असल्याची तुम्ही जी चर्चा म्हणजे भाषणातून जे बोलले, जे वक्तव्य केलं, त्यामुळे सरकार हादरलं का असं वाटतंय का?
नाही, यांना असं वाटतं की हा लोकांचा असंतोष कुठल्या तरी नेत्याच्या एखाद्या याच्यामुळे उफाळून येईल, कोणीतरी याला निमित्त ठरेल. पण बघा असं आहे की जेव्हा राक्षसी प्रवृत्तीचा उन्माद होतो तेव्हा कुणीतरी एखादा युगपुरुष जन्माला येत असतो आणि कशातून तरी हा असंतोष बाहेर पडत असतो. मला माहीत नाही शेतकऱ्यांचं आंदोलन कसं होईल, पण कुणाला ना कुणाच्या तरी पुढाकारातून म्हणा किंवा आपोआप हे शेतकऱ्यांचा असंतोष उफाळून येईल आणि नेपाळसारखी परिस्थिती स्थिती या देशामध्ये राज्यामध्ये तयार होऊ शकते अशी सध्याची परिस्थिती आहे, असं आमचं आकलन आहे, असं मी मागे पण मांडलं आणि आता पण मांडतोय.
तर हे आपल्यासोबत शेतकरी नेते रविकांत तुपकर त्यांनी स्पष्ट केलं आहे की शेतकऱ्यांचा असंतोष केव्हाही असं उफाळून येऊ शकतो आणि त्यामुळे नेपाळसारखी परिस्थिती होऊ शकते या शब्दावर ते ठाम असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. कॅमेरामन सॅम सुनील मोरे, स्वामी संजय जाधव, साम टीव्ही, बुलढाणा.